नमस्कार, ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. प्रभाग एक्केचाळीस मधील जनता हजारोंच्या मताधिक्यानं मला मनपा निवडणुकीत विजयी करण्यासाठी पाठीशी उभी राहिली असून मागच्या निवडणुकीतील पराभवाची कसर या निवडणुकीत मी विजयी होऊन काढणार असल्याचा विश्वास भाजपाचे जनसेवक जीवनबापू जाधव यांनी महादेववाडी येथे बोलताना व्यक्त केला. जीवनबापूंच्या अभिष्टचिंतन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर अण्णा मोहोळ यांच्यासह आमदार सुनील कांबळे, माजी नगरसेवक मारुती आबा तुपे, भाजपा नेते रवी तुपे, भूषण तुपे, माऊली कुडले, नगरसेवक राजेंद्र भिंताडे, संकेत झेंडे, माजी सभापती सचिन घुले, जिल्हा परिषद सदस्या स्वाती टकले, राष्ट्रवादीचे नेते कलेश्वर घुले, काँग्रेस नेते प्रशांत सुरसे, पल्लवी सुरसे, महिला नेत्या शीतल शिंदे, स्वीकृत नगरसेवक मनोज घुले, संजय शिंदे, नितीन आरू, माजी सरपंच राकेश झांबरे, रवींद्र झांबरे, गोविंद कड, सुभाष टकले, सोपान लोंढे, विजय दगडे, शाश्वत घुले, प्रकाश तरवडे, पोपट आंबेकर, विजय चव्हाण, हनुमंत घुले, संदीप जरांडे, दीपक जरांडे, बाळामामा भानगिरे, उमेश कोंढाळकर, राजेंद्र घुले, लंकेश तरवडे, परशुराम शरणागत, प्रवीण आबनावे, विकास हांडे, मच्छिंद्र दगडे, आशिष आल्हाट, शिवा शेवाळे, शिवराम घुले, गणेश वाडकर, बाळासाहेब हिंगणे, विशाल येवले, संजय भुजबळ, महेश सातव, सचिन सातव, अभिषेक सातव, संदीप लोंढे, सुहास गायकवाड, राहुल भुजबळ, बापू मिरेकर तसेच भाजपाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, आजी माजी नगरसेवक, सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ, युवक, महिला यांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहून जीवन बापूंचे अभिष्टचिंतन करत त्यांना मनपा निवडणुकीसाठी शुभेच्छा दिल्या. पाहूया हा वृत्तांत.
वाढदिवसाच्या निमित्तानं या ठिकाणी स्नेहमेळाव्याचा कार्यक्रम आयोजित केला होता. त्याला प्रभागातील हजारो नागरिक या ठिकाणी उपस्थित राहिले. जनतेने त्यांचं प्रेम या ठिकाणी त्यांच्या भेटीतनं व्यक्त केलं आणि निश्चितच गेली तीस पस्तीस वर्ष सामाजिक राजकीय जीवनामध्ये काम करतो, त्याच्यामुळं अनेक अपेक्षा जनतेच्या या ठिकाणी जनतेनं बोलून दाखवल्या. कारण या ठिकाणी सत्तेमध्ये नसताना मी करत आलेलं काम हे जनतेला भावलेलं दिसतंय आणि त्याच्यातनंच जनतेनं माझ्याकडनं काही अपेक्षा ठेवल्यात की येणाऱ्या काळामध्ये माझ्यासारखा कार्यकर्ता पुणे महानगरपालिकेमध्ये असावा आणि पुणे महानगरपालिकेकडनं या ठिकाणी गेले अनेक वर्षाचे विषय राहिलेले आहेत, त्याच्यामध्ये रस्त्याचा विषय असेल, पाण्याचा विषय असेल, स्वच्छतेचा विषय असेल, शैक्षणिक संकुलाचा विषय असेल, ज्या ज्या गोष्टी समाजासाठी गरजेच्या आहे आणि या भागातलं सामाजिक राजकीय वातावरण, सामाजिक सलोखा चांगला राहावा याच्यासाठी ज्या पद्धतीचं काम करणं गरजेचं आहे ते काम करण्याची इच्छा जनतेनं माझ्याकडनं बोलून दाखवली. ते काम मी निश्चित इथून पुढच्या काळामध्ये करेन.
जनतेनं दिलेले आशीर्वाद हे माझ्यासाठी लाख मोलाचे आहेत आणि मला वाटतं हेच आशीर्वाद मागण्यासाठी मी पुन्हा जनतेमध्ये जातोय. आणि निश्चित यावेळी जनता, मागच्या वेळी जो बासष्ट मताने माझा निवडणुकीमध्ये पराभव झाला तो पराभव माझा नसून जनतेचा पराभव होता, त्याच्यामुळे तो जनतेनं त्यांच्या मनावरती घेतला आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये जर तुमचा बासष्ट मताने पराभव झाला असेल तर येणाऱ्या काळात सहा हजार दोनशे मताने तुमचा विजय कसा होईल अशासाठी मला मदत करू असं अनेक नागरिकांनी मला या ठिकाणी सांगितलं, त्यांनी शुभेच्छा दिल्या, त्याबद्दल त्या सर्व नागरिकांचे या ठिकाणी मी आभार मानतो. आणि येणाऱ्या काळामध्ये या प्रभागासाठी आणि आपल्या भागासाठी काम करण्याची मी या ठिकाणी आज संकल्प सोडतो आणि येणाऱ्या काळामध्ये हडपसर आणि हडपसर भागाचा विकास एवढा एकच ध्यास ठेवून मी येणाऱ्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीचं काम करणार आहे.
एक्केचाळीस प्रभागामध्ये पाणी भरपूर कसं मिळू शकतं त्याचं तुम्ही एक आराखडा तयार करून सह्यांची मोहीम घेतली आणि आपले मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्याकडे तुम्ही ती सुपूर्द सुद्धा केली. म्हणजे नगरसेवक नसताना सुद्धा एवढं काम बापू करू शकतात आणि नगरसेवक झाल्यानंतर ह्या भागाचा कायापालट करणं नक्कीच होईल. त्यामुळे मी नागरिकांना विनंती करेन की आगामी काळामध्ये बापूंना आपण पुणे महानगरपालिकेमध्ये माझ्या शेजारच्या बाकड्यावर बसण्याची संधी द्या, हीच या ठिकाणी इच्छा व्यक्त करतो आणि बापूंना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
निष्ठावंत आणि प्रामाणिक कार्यकर्ते आमचे सहकारी जीवन बापू जाधव यांना वाढदिवसानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. त्यांचं आयुष्य सुखाचं, समृद्धीचं आणि भरभराटीचं जावो.
वडिलांपासून हा सेवा ते अविरतपणे चालू करतात आणि चालू ठेवलेला आहे. त्यांच्या जीवनात काही हो, पण त्यांची जी सेवा आहे, समाजाप्रती भावना आहे आणि जे प्रेम आहे ते तसं व्यक्त न करता ते कामातून व्यक्त करतात आणि असंच त्यांनी सेवा ही अविरत त्यांच्या हातून घडावी.
आपल्या कामास आणि आपल्या कामाच्या तत्परतेत अतिशय असं एक चांगलं त्यांनी उपक्रम दरवर्षी राबवत असतात. ते गेल्या वर्षी गेल्या पाच वर्षाच्या मागे निसटता त्यांचा पराभव झाला, पण तरी ते थांबले नाहीत. त्यांचं अहोरात्र काम चालूच आहे.
वडिलांचा वारसा घेऊन सामाजिक राजकीय क्षेत्रात काम करत असताना सतत आपण समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे या उद्देशाने अनेक अनेक वेळा बापूंनी सतत कार्यक्रम घेत असतात आणि आज नक्कीच त्यांच्या वाढदिवसाला शुभेच्छा देताना मी एवढं सांगू शकते की जीवन बापूंच्या मनातील ज्या इच्छा आकांक्षा असतील त्या पूर्ण होत आणि येणाऱ्या काळामध्ये नक्कीच त्यांच्या दारावर नगरसेवकची पाटी लागावी अशी सदिच्छा शुभेच्छा देते.
बापूंनी करोनाच्या काळामध्ये काम केलेले आणि ज्यावेळेस आपण अडचणीत असतो त्यावेळेला जो माणूस आपल्या पाठीशी उभा राहतो तोच खरा जनसेवक असतो, तोच खरा नायक असतो आणि ह्याच नायकाची भूमिका बापूंनी या परिसरामध्ये कायम उमटवलेली आहे, त्यांनी पार पाडलेली आहे. अशा एका जननायकास मी मनापासून वाढदिवसाच्या शुभेच्छा व्यक्त करतो, मनापासून शुभेच्छा देतो.
मैं प्रार्थना करता हूं कि भारतीय जनता पार्टी का टिकट इस वार्ड से जीवन बापू को जरूर मिलेगा और उसमें इनकी जीत जरूर हंड्रेड परसेंट होगी. इसके लिए भी मैं एडवांस में बहुत बहुत शुभकामना देता हूं. और इलेक्शन के समय हम पूरा दस पंद्रह दिन आपके साथ रहेंगे और तन मन धन से समर्पित होकर आपके लिए हम जरूर काम करेंगे.
नवीन महानगरपालिकेमध्ये आपण नगरसेवक म्हणून आपण निश्चित जाल असं मी आपण सर्वांच्या वतीनं या ठिकाणी मी आपल्याला शुभेच्छा देतो. आणि पुढील वर्षी जसं आमच्या सहकार्याने सांगितलं की नगरसेवक जीवन बापू जाधव, पण त्याही पलीकडे मी असं सांगेल की एखादी जर बापूंना मोठी जर कमिटी मिळाली तर निश्चित या पूर्व भागाचा विषय ते मार्गी लावतील.
डिसेंबरला आपण त्यांचा वाढदिवस नगरसेवक जीवन बापू जाधव म्हणून साजरा करू. एवढं काम त्यांनी नक्कीच केलंय. आज नगरसेवक पद त्यांच्या मागे जरी नसेल तर नगरसेवकांकडून जे काम अपेक्षित आहे असे सर्व कामं जीवन बापू करतायत. या प्रभागातील सर्व नागरिकांच्या आशीर्वादाने ते नक्कीच त्यांच्या सर्व मनातल्या इच्छा परमेश्वराच्या कृपेने पूर्ण होतील असे आज मी श्री गुरुदेव दत्त जयंतीच्या निमित्ताने श्री दत्तचरणी प्रार्थना करतो.
त्या प्रभागामध्ये आम्ही पण आहोत भाऊ, आम्ही सगळेजण तुमच्या बरोबर असणार आहोत, आम्ही तुम्हाला मदत करणार आहोत. या ठिकाणी एवढंच सांगते की भाऊंचं काम खूप चांगलं आहे. सगळ्यांनी भाऊंना चांगल्या पद्धतीने या ठिकाणी मतदान करून निवडून द्या आणि आपल्या या विकास कामासाठी भाऊंना पुढे आणा, एवढंच सांगते.
फूल की हर कली खुशबू दे आपको बापू, फूल की हर कली खुशबू दे आपको, सूरज की हर किरण रोशनी दे आपको, फूल की हर कली खुशबू दे आपको, सूरज की हर किरण रोशनी दे आपको. हम सब क्या दे सकते हैं आपको? देने वाला ईश्वर, देने वाला भगवान ढेर सारी खुशियों के साथ लंबी उम्र दे आपको, लंबी उम्र दे आपको.
सर्वसामान्यामध्ये तो सहज मिसळणारा असावा, सुशिक्षित आणि सुसंस्कृत विचाराचा असावा. मला वाटतं हे सगळे गुण माननीय जीवन बापूंच्या स्वभावात आहेत. अनेक वर्षे या भागामध्ये विविध प्रश्न घेऊन विविध समस्यावर ते आंदोलन करत आहेत, जनजागृती करत आहेत. त्यामुळे खऱ्या अर्थानं असं नेतृत्व आगामी काळामध्ये या भागाला प्राप्त व्हावं. बापूंनी जे जे काही मनात योजलं आहे ते फलद्रूप होवो.
नेतृत्व, त्या माध्यमातून एक विजन असणारं नेतृत्व, या प्रभागासाठी काम करणारं नेतृत्व अशी बापूची ख्याती आहे आणि परिचय आहे. त्यामुळे मला असं वाटतं की आगामी काळामध्ये बापूच्या ज्या मनोकामना आहेत त्या आई जगदंबा पूर्ण करेल, त्यांना चांगलं आरोग्य लाभो, त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण हो.